Lokmat प्रस्तुत बाप्पा मोरया रे सार्वजनिक गणेश मंडळ स्पर्धा दोन हजार पंचवीस मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आणि अर्थात माझ्याबरोबर जेव्हा अभिनेता आदेश बांदेकर म्हणजे आपल्या सगळ्यांचे लाडके भाऊजी इथं असल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की आपण राज्यभरातनं दादा आम्ही जे काही या स्पर्धेच्या निमित्तानं वेगवेगळ्या मंडळांचे व्हिडिओज मागवले होते त्यातला कुठला तरी एक निकाल तुम्ही जाहीर करणार आहात. मंडळी, तो निकाल आहे पुण्यनगरीचा. हो, अर्थात उत्सवाचं माहेरघर पुण्यनगरी पुणे. कसा पुण्यातला एकूण कसा अनुभव राहिलाय तुमचा?
अ, माझा म्हणण्यापेक्षा एकूणच आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की पुणं म्हटल्यानंतर गणपती बाप्पा, गणपती बाप्पाचा उत्सव आणि त्यामधला तो जल्लोष हा फारच आनंददायी असतो. अनेक वर्ष मी खरं तर प्रयत्न करतो आहे की एकदा तरी किमान त्या गणपती बाप्पाचं ते म्हणजे ती ऊर्जा आणि तो जल्लोष अनुभवावा, पण अजून ते शक्य होत नाही कारण मुंबईतच अडकतो.
हम्म. हम्म.
पण पुणे आणि या वारीच्या निमित्तानं जेव्हा माऊली महाराष्ट्राची केलं तेव्हा मी दगडूशेठ, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाच्या मंदिरात दर्शन घेतलं, जिथून ज्ञानेश्वर माऊलींची ती पालखी जाते.
पालखी जाते.
ती जी काही ऊर्जा आहे त्याच्यावरून आपण साऱ्या जगाचं लक्ष लागलेलं असतं पुण्याकडे आणि पुण्यातल्या गणेशोत्सव मंडळांकडे.
वा,
त्यामुळे फार वेगळी ऊर्जा असते. प्रत्येकजण त्या ढोल ताशांच्या नादामध्ये, जल्लोषामध्ये तो बाप्पाचा म्हणजे एक जसं म्हणतात ना, एकीकडे तळणीचे मोदक, एकीकडे उड उकडीचे मोदक, असे सर्व प्रकार त्या पुण्यात आपल्याला अनु अनुभवायला मिळतात.
बरोबर.
आणि खूप गोड उत्सव आहे, खूप प्रेम असलेला उत्सव आहे.
वा, पुणे नाही तिथे काही उणे असं म्हणतात.
पुणे तिथे काही नाही उणे.
ही उणे काही नाही उणे. तर मंडळी, पुण्यातल्या बहुतांशी मंडळांचे असंख्य व्हिडिओज आमच्यापर्यंत पोहोचले. अर्थात आदेश, काही नियम होते, मापदंड होते, त्यानुसार आम्ही दादा मंडळाची निवड केलेली आहे. पण आम्ही पाच मंडळ जी होती ती निवडलेली होती. बघूया त्याचे व्हिडिओज.
पुण्यातल्या गणेशोत्सवाला मोठी परंपरा आहे. प्रत्येक मंडळ आपापल्यामध्ये एक इतिहास आहे. या गणेश मंडळाची खासियत काय आहे? वेगळी आणि अनोखी मूर्ती खरं तर या नेहरू तरुण मंडळाकडून दरवर्षी जी आहे साकारण्यात येते. ही यांची कायमची मूर्ती आहे. जो बाप्पा आपल्याला दिसतोय ना, तो विष्णू भगवानांच्या रूपातला दिसतोय. एक वेगळेपण या खरं तर नेहरू तरुण मंडळानं जपलेलं आहे.
समाजात असणारे लोक जी विद्रुपीकरण करतात त्यांचा संहार करणारे, वेळोवेळी आपले देव विष्णू रूपात अवतरून श्रीरामाचं, श्रीकृष्णाचं अवतार घेऊन त्यांनी आपल्या समाजातील काही रूढी, अनिष्ट रूढी परंपरा यांचा नाश केला. असा हा आमचा भगवान महोत्कट गणेश.
या मंडळाचं वैशिष्ट्य गेल्या शहाऐंशी वर्षापासून हेच आहे की या मंडळाचा देखावा हेच कार्यकर्ते, जे मंडळाचे कार्यकर्ते आहेत ते स्वतः रात्री आपल्या कामावरून आल्यानंतर हातानं, स्वतःच्या हातानं हा सगळा देखावा बनवतात. जिथं आपला बाप्पा विराजमान होईल तो आपण बनवलेला देखावा असावा असं या खरं तर मंडळाचा हट्ट असतो. म्हणून एक वेगळेपण या मंडळानं गेल्या शहाऐंशी वर्षापासून जपलंय.
पुण्यातल्या शिवाजीनगर गावठाण म्हणजे पुण्यातला मध्यवर्ती आणि सगळ्यात जुना भाग. या भागात अनेक मंडळं नावाजलेली आहेत. त्यातलंच एक महत्त्वाचं मुख्य आणि मोठं मंडळ म्हणजे क्रांतीवीर तरुण मंडळ. हे सगळे जे तरुण दिसत आहेत ना आपल्याला, यांनी पुढाकार घेऊन केवळ दहा दिवस नाही तर वर्षभर आपण आपल्या मंडळाच्या मार्फत आपल्या प्रभागातल्या किंवा आपल्या जवळच्या लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे ही भावना घेऊन गेली अनेक वर्ष अविरत हा मंडळ प्रयत्न करते. आणि आकर्षक मूर्ती देखील या मंडळाची आहे. पुण्यातल्या मंडळांचं हेच खासियत आहे, मूर्ती आकर्षक असते. आरतीच्या माध्यमातून अनेक सामाजिक कार्यकर्त्यांना इथं बोलवलं जातं, त्यांचं प्रबोधन ठेवलं जातं आणि तेवढ्याच तत्परतेनं प्रसादाचा लाभ देखील सगळ्यांनी घ्यावं असं सांगून दररोज या मंडळातर्फे प्रसाद देखील वाटण्यात येतो. पुण्यातल्या सार्वजनिक गणेश मंडळाचा जो देखावा असतो तो देखावा जगप्रसिद्ध असतो. दरवर्षी हे मंडळ जी जुनी मंदिर आहेत त्याचा देखावा भव्य दिव्य देखावा उभा करतो. यंदाही या मंडळानं तेच जे आहे त्यांची परंपरा जपली आणि जवळपास पन्नास फूट उंचीचं कोणार्क सूर्य मंदिर जे ओडिसामध्ये आहे तेच मंदिर जे सगळी कला त्या मंदिराच्या गाभाऱ्यात आहे ती जशास तशी हुबेहूब ते गरुड गणपती मंडळातर्फे उभारण्यात आलेली आहे. जे शिलालेख आहेत किंवा ज्या मूर्त्या आहेत किंवा ज्या पक्षी त्या मंदिरात साकारण्यात आल्या होत्या हुबेहूब अगदी तसंच मंदिर जे आहे ते या गरुड गणपतीकडून करण्यात आलेलं आहे. दरवर्षी मोठी आणि ऐतिहासिक मंदिरं करण्याचा, देखाव्या रूपी करण्याचा हा या मंडळाचा मानस असतो आणि यंदाही पुणेकरांसाठी पर्वणी या मंडळानं आणलेली पाहायला मिळते. पुण्यातल्या गणेशोत्सवाचा खरं तर जो वारसा आहे किंवा जी परंपरा आहे ती पुण्यातलं गणेश मंडळ जी आहेत किंवा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ जी आहेत ती कुठल्या ना कुठल्या देशातला भव्य दिव्य जो मंदिर आहे त्याची प्रतिकृती पुण्यातल्या मंडळाकडून साकारण्यात येते. आज मी अशाच एका मंडळात आहे ज्या मंडळाचं नाव आहे बाल विकास मित्र मंडळ ट्रस्ट आणि यांनी जो देखावा उभारलाय ना तेलंगणा राज्यात असलेल्या स्वर्णगिरी व्यंकटेश्वरा स्वामी मंदिराचा जो देखावा आहे या मंडळातर्फे उभारण्यात आलेला आहे. खरं तर शिल्पकलेचा उत्तम नमुना असणारं तेलंगणाचं हे मंदिर आहे आणि हुबेहूब हे मंदिर या बाल विकास मित्र मंडळ ट्रस्ट कडून पुण्यातल्या या केळकर रस्त्यावरती उभारण्यात आलेलं आहे.
त्याच व्यंकटेश्वर स्वामीच्या मंदिराच्या गाभाऱ्यात बाप्पाची मूर्ती जी आहे ती विराजमान करण्यात आलेली आहे. बाप्पांची सुंदर मूर्ती दिसते. चांदीच्या दागिन्यांची आरास बाप्पाला करण्यात आलेली आहे. परंपरेचा हा मानाचा बाप्पा या मंडळाचा आहे आणि पुण्यातल्या या केळकर रोडवरच्या बाल विकास मंडळाकडून हा सगळा देखावा जो आहे तो खरं तर मंदिराचा, तेलंगणाच्या मंदिराचा उभारण्यात आला आहे. विश्रामबाग मंडळ जे आहे त्या मंडळाने यंदा जो देखावा साकारला आहे तो सगळ्याच्या आकर्षणाचा विषय ठरतोय. खरं तर प्रसिद्ध असं कोलकाता शहरातलं एक कालीचं मंदिर आहे ज्याला दक्षिणेश्वर काली मंदिर म्हणून ओळखलं जातं. त्या दक्षिणेश्वर काली मंदिराचा भव्य देखावा या विश्रामबाग मंडळानं खरं तर साकारलाय. दरवर्षी वेगळे आणि अनोखे देखावे या मंडळाकडून साकारण्यात येत आहेत. जवळपास एकोणीसशे शहाऐंशीच्या आधी या मंडळाची स्थापना करण्यात आली होती. मंडळाचं चाळीसावं वर्ष यंदा जे आहे ते सुरू होत आहे. महाकालीची जी कलकत्त्याला कलकत्त्याच्या मंदिरात मूर्ती जी आहे तीच हुबेहूब मूर्ती या मंडळाकडून या ठिकाणी बसवण्यात आलेली आहे, ज्या कालीमाची रोज या मंडळाकडून पूजा अर्चा करण्यात येते. आणि ही सुंदर अशी बाप्पाची आरास आणि बाप्पाची मूर्ती आपण पाहतोय. कोलकात्याचं जे प्रसिद्ध मंदिर आहे त्याचाच हुबेहूब देखावा या विश्रामबाग तरुण मंडळाकडून यंदा गणेशोत्सवात या पुण्यात जो आहे तो साकारण्यात आलेला पाहायला मिळतोय.
अर्थात उत्सुकता आहे की या पाच मंडळांपैकी कोणाची निवड झाली आहे, कोण ठरले विजेता. आमच्या दृष्टीने सगळेच विजेते, कारण प्रत्येक कार्यकर्त्याने, प्रत्येक माणसाने ती सगळी सजावट, त्यातनं दिला जाणारा संदेश हे जे आहे तो देण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला होता पुण्यामध्ये. त्यामुळे पुण्यातली सगळीच मंडळं आमच्या दृष्टीने विजेते आहेत, पण त्यातनं एक आम्ही जो निवडलेला आहे, कोण आहे ते मंडळ?
ते मंडळ आहे तुळजापूरकर मंडळ, कसबा पेठ.
वा वा, तुळजापूरकर मंडळ कसबा पेठ, आपलं खूप खूप अभिनंदन. तुळजापूरकर मंडळ कसबा पेठ, आपलं खूप खूप अभिनंदन. गणपती बाप्पा मोरया. थेट जाऊयात पुण्यामध्ये. पुण्यातल्या मंडळात आमचे प्रतिनिधी तिथं उपस्थित आहेत.
यंदाच्या गणेशोत्सवात न्यूज एटीन लोकमत तर्फे सार्वजनिक गणपती मंडळांना पारितोषिक वितरण समारंभ जो आहे तो आपण आयोजित केलेला आहे. ज्या मंडळाची मूर्ती श्रेष्ठ असेल, ज्या मंडळाचा आकर्षक देखावा, आकर्षक मूर्ती असेल, अशा मंडळांना आपण न्यूज एटीन लोकमत मार्फत जे आहे ते पारितोषिक देतो. आणि यंदा पुण्याच्या महातकोट गणेश मंडळानं जो आहे तो पहिलं पारितोषिक या न्यूज एटीन लोकमतचं मिळवलेलं आहे. जी मूर्ती आहे अतिशय सुंदर अशी विष्णू भगवानांच्या रूपातली मूर्ती यांनी दरवर्षी साकारतात. जे डेकोरेशन आहे ते देखील हाताने करतात. तर इथले जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्या हस्ते आपण हा पुरस्कार या खरं तर मंडळाला देणार आहोत.
आणि news eighteen Lokmat जो पहिलं पारितोषिक आहे यंदाचं आपल्या न्यूज चॅनल marathi news चॅनलतर्फे ते या महोत्कट गणेश मंडळाला देण्यात येते. हे मंडळाचे कार्यकर्ते आता हा पारितोषिक जो आहे तो स्वीकारत आहेत.
जय महोत्कट गणेश, जय जय महोत्कट गणेश, मोरया.